नऊवारी साड्या ही महाराष्ट्रीय वारसाची भारताला महाराष्ट्रीय कल्चर मिळालेली एक अभिमानास्पद देणगी आहे. नऊवारी साडी, ज्याला काष्टा किंवा लुगडे साडी म्हणूनही ओळखले जाते, पण या साडीला नऊवारी हा शब्द मराठी नऊ या शब्दापासून मिळाला आहे. या साडीचा उगम महाराष्ट्रीयातील मराठा योद्ध्यांपासून झाला आहे. पारंपरिक महाराष्ट्रीय साडी आहे जी एका अनोख्या पद्धतीने नेसली जाते. इतिहासात राजमाता जिजाऊ, राणी साहेब, राणी ताराबाई, राणी लक्ष्मीबाई सारख्या पराक्रमी वीरांगणांच्या शौर्यगाथांनी भरलेली आहेत. परंतु यांच्यामध्ये एक सामान्य गोष्ट अशी दिसते की त्यांची वेशभूषा म्हणजेच नऊवारी साडी. नऊवारी साडी नेसून युद्धाच्या मैदानात असच दैनंदिन कामामध्ये हालचाल करण्यास मदत करणारी ही धोत्रासारखी ही शैली वापरत असच. साडी महाराष्ट्रीयाची शान आहेच, पण त्याला शक्ती, साहस, समानतेच्या सारे पराक्रमाचे या प्रतिकामा पाहिले जाते. याला अखंड वस्त्र असेही म्हटले जाते, कारण याच्यासोबत अन्य वस्त्र परिधान करण्याची गरज भासत नाही. जुन्या काळात नऊवारी साडी ट्राउझरसाठी नेसली जायची, मात्र काळानुसार त्यात बदल होताना दिसून आहे. नऊवारीला काष्टी साडी, सकाच्या आणि लुगडीच्या नावानेही ओळखले जाऊ लागले. नऊवारी नेसल्यानंतर महिलांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य खुलते. आता ही साडी खूप महत्त्वाच्या क्षणांसाठी घातली जाते.